आज मी तुमच्या कडे डोअरमेटचा व्हिडिओ घेऊन आली आहे. बघा, आपल्याकडे जुने कपडे वगैरे असतात, त्याचे फा हे करून मी फुलं बनवली आहेत आणि ती चिटकवलेली आहेत. ही मी सा माझ्याकडे साड्या होत्या दोन, त्या थोड्याशा खराब झाल्या, त्याचे मी गोल पीसेस करून फुलं बनवली आहेत. कसं वाटलं? छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हो का, साडीचे हे मी असे गोल गोल पी हे केलेले भाग केलेले आहेत. तुम्ही कुठं आपल्या घरामध्ये एखादी डिश वगैरे असते, त्या डिशच्या आकाराचं मापाचं तुम्ही साडीवर हे केलं तरी चालेल, किंवा जर समजा तुमच्याकडे कॉटनचा कपडा असेल कुठला, तर कॉटनच्या कपड्याचे पण हे गोल तुम्ही असे बनवू शकता. आता हे साडीचं असल्यामुळे मी हे दोन पीस घेतलेले आहेत. जर तुम्ही कॉटनच्या ह्याचं करणार असेल तर एकच पीस घेतला तरी चालेल. हं? हो का, कारण की ही साडी जराशी पातळ आहे ना, मग एका पीसाचं फुल चांगलं नाही दिसणार, म्हणून मी हे दोन पीस असे घेतले. आता काय करायचं, हे एकमेकांवर ठेवून नुसता असा कडनी धावदोरा घालायचा आहे आपल्याला. आता हा धावदोरा एकदम जवळजवळ घालायचा बरं का, लांब लांब धागे घ्यायचे नाहीयेत. आणि मी त्याच कलरचा दोरा वापरलेला आहे. हो का, असं जवळजवळ आणि कडेने घ्यायचं आहे. जेवढं जास्त कडेने घ्याल तुम्ही तेवढं जास्त हे फूल आपलं दिसेल. अशा पद्धतीने हा पूर्ण गोल असा धावदोरा आपल्याला घालून घ्यायचा आहे. हम्म हा, अशा पद्धतीने माझं हे पूर्ण असं मी असं पूर्ण हे धावदोरा घेतलंय. आता काय करायचंय, हे आपली टीप पूर्ण झाली ना, आता ही जी सुई आहे ना ती अशी आपल्याला ओढायची आहे बरं का. हो का, अशा प्रकारे हे ओढायची म्हणजे हे आपलं असं फूल तयार होईल. आणि असं कडेने हे करून घ्यायचे. तुम्ही जवळजवळ जर टीप मारली तर अशा ह्या पाकळ्या तयार होतात, आणि जर लांब लांब टीप मारली तर पाकळ्या तयार होणार नाही, त्याच्यामुळं जवळजवळ टीप मारायची आहे. आता काय करायचं, इथे आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. एक दोन तीन टाके घालायचे तिथे वरच्या बाजूला. तर हे झालं की आता ही सुई अशीच खालती घ्यायची आणि खालती पण एक दोन हे स्टिचेस टाके मारून घ्यायचे, म्हणजे शिवून घ्यायचे आपल्याला का. ठीक आहे, आता अशा पद्धतीने खालती गाठण मारून आपण हा दोरा इथे कापून घेणार आहोत.
छान झाले ना फुल. आता अशा प्रकारे मी ही बरीचशी फुलं तयार करून घेतली आहेत. हे बघा, अशी मी बरीचशी कलर दोन्ही, एक राणी कलर आणि एक मोरपंखी कलरमध्ये ही फुलं मी बनवून घेतली आहेत. बघा, भरपूर अशी फुलं मी बनवली आहेत. आता खालती बेससाठी आपल्याला कोणतंही जाडसर असं कॉटनचं कापड घ्यायचं आहे. एखादे पॅन्टीच पॅन्ट पण फाडून तुम्ही घेतली तरी चालेल. आणि आता ही ग्लू गन आहे माझ्याकडे, त्या ग्लू गननी मी ही चिटकवणार आहे. असं एक आड एक, एक आड एक असं म्हणजे एक राणी कलरचं फूल, एक मेहंदी कलरचं फूल असं मी इथे चिटकवलं आहे. अशा प्रकारे हे माझे हे पूर्ण झालेलं आहे. आणि पाठीमागची बाजू बघू शकता तुम्ही, ह्या कापडावर मी चिटकवलं आहे. कसं वाटलं मग? छान आहे ना? एकदम सुंदर असा आणि मऊ आहे आहे. आवडला ना व्हिडिओ? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. धन्यवाद.